आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
लाज वाटत नाही का पाणीपुरवठा योजनेतील पैसे खायला? जे अधिकारी पैसे मागतात त्यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करा, अशा स्पष्ट सूचना जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर यांनी आज सरपंचांना दिल्या. जालना तालुक्यातील म्हणजे जालना विधानसभा मतदारसंघातील पाणी टंचाई आराखडा बैठक आज आमदार अर्जुनराव खोतकर आणि घनसावंगीचे आमदार हिकमत उधाण यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात पार पडली. पाणी टंचाई आराखड्याच्या या बैठकीसाठी विधानसभा मतदारसंघातील सरपंच आणि ग्रामसेवक उपस्थित होते. दरम्यान यावेळी बहुतांशी तक्रारी या जलजीवन मिशनच्या कामाच्या बाबतीत होत्या. या योजनेसाठी कोणतेही प्रमाणपत्र लागत असेल तर यासाठी पैसे मोजावे लागतात, असा उघड उघड आरोप सरपंचांनी जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांवर केला. त्यावेळी आमदार अर्जुनराव खोतकर चांगलेच संतापले. जालना विधानसभा मतदारसंघातील काही गावे ही घनसावंगी विधानसभा मतदारसंघात जात असल्यामुळे हिकमत उधाण यांनाही यावेळी बोलावण्यात आले होते.
पुरवठा आज रोजी चालू आहे भाऊ ज्यांचा जल जीवन मिशन मधून ज्यांचा आज रोजी पाणी पुरवठा चालू आहे, पाणी पुरवठा चालू नाही, त्यांना अगोदर पेमेंट दिला जातं. ही काय अडचण आहे किंवा यामध्ये काय?
हा, ते कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या लागे बांधे असतात ना,
हा, आणि हे जिल्हा परिषद मधून घडतं भाऊ. खाली डेप्युटी हे यांचं काही नाही आहे भाऊ. हे काय सह्या मारून द्या, आम्ही गेलो तर सह्या मारून देते. पण जिल्हा परिषद मध्ये असं होतं भाऊ, इथं कोणी तुम्ही म्हटल्याप्रमाणे मालक नाही, यांचं मनमानी चालू आहे. म्हणजे एक्झिक्युटिव्ह असतील, मी तर तोंडावर बोलतो, किंवा त्यांचे ठरलेले जे हाताखाली माणसं आहेत, ज्यांचे पैसे आहेत त्यांचंच काम करतात.
मग त्यांना अँटी करप्शन देऊन टाका ना, देऊन टाका अँटी करप्शन मध्ये.
चालेल भाऊ, याच्यानंतर ते करून टाकू.
कोण असं करताना भाऊ लाज वाटत नाही का पाण्याच्या प्रश्नामध्ये असं करायचं?
चालेल भाऊ, चालेल भाऊ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही पुढील काम.
दहावी नंतर पुढे काय? फक्त PFC classes.